नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या जिल्ह्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं. यामध्ये गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, यामुळे मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी दोन हजार चोवीसचा जो पिक विमा आहे तर तो संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मंजूर करण्यात आला. परंतु काही जिल्ह्यांमध्ये त्याचं वाटप सुरू झालं, काही जिल्ह्यांमध्ये वाटप झालं, काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही ते वाटप जमा झाले, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही ते पिक विमा दोन हजार चोवीसचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर मग आता हा पिक विमा नक्की कोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांना पिक विमा मिळणार आहे आणि जर मिळणार आहे तर तो कोणकोणत्या पिकांसाठी मिळणार आहे, या सर्वांबद्दलची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये बऱ्याच भागांमध्ये अतिवृष्टी झाली होती आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूरही केली. परंतु त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, कापूस असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकांचा पिक विमा हा मिळणार आहे. म्हणजे या सर्व पिकांसाठी पिक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील एकूण पन्नास महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि ज्वारी या सर्व पिकांसाठी पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्याचं वाटपही केलं जाणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामधील सोळा तालुक्यातील एकूण तीस महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत आणि तेथे सुद्धा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकांचा समावेश आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळे पात्र आहेत. तसेच लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण साठ महसूल मंडळांमध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकांचा पीक विमा हा मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्याऐंशी महसूल मंडळ हे पात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण वीस ते पंचवीस महसूल मंडळांमध्ये अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली आहे. म्हणजे वीस ते पंचवीस महसूल मंडळ हे यवतमाळ जिल्ह्यातील खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत. तेथे पिक विमा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो वर्गही केला जाईल. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आहे, तसेच सरसकट पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे आणि तोही येत्या काळामध्ये म्हणजे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल.
मित्रांनो, आता राहिला अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळ हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पात्र आहेत आणि या अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळांमध्ये खरीप पीक विम्यासाठी बावन्न महसूल मंडळ हे मंजूर झालेले असून लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा दोन हजार चोवीसची जी काही रक्कम मंजूर झालेली आहे तर ती लवकरात लवकर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामधील काही महसूल मंडळे पात्र आहे तर त्या पात्र जिल्ह्यातील शेत महसूल मंडळांच्या खात्यांमध्ये लवकरात लवकर खरीप पीक विमा दोन हजार चोवीसची जी मंजूर रक्कम आहे तर ती लवकरात लवकर जमा केली जाणार आहे. आपण ही जी सर्व पिके पाहि सर्व जिल्हे पाहिले आहे त्या जिल्ह्यातील महसूल मंडळे सुद्धा पाहिली आहे. तर या सर्व महसूल मंडळांमध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकांचा समावेश आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या पिकासाठी क्लेम केलेला आहे, कोणत्या पिकासाठी तुम्ही क्लेम केलेला असेल तर त्या पिकांसाठीचा जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो पीक विमा तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केला जाईल अशी माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.